हाय, मी Rasika Ramdasi. आम्ही पॅसाडेना लॉस एंजलिसमध्ये राहतो आणि ह्यावेळचं BMM आमचंच होतं, म्हणजे आम्ही होस्ट कमिटी होतो, त्यामुळे खूप मजा आली. आणि इन जनरल मला ला सिनेमा खूप आवडला. ओपनिंग सेरेमनी फार चांगला झाला, सगळे चीफ गेस्ट व्यवस्थित आले होते वेळेवर, बऱ्यापैकी वेळेवर सुरू झाला आणि संपला. आणि बाकीच्या प्रोग्राम्सपैकी एक जादूची पेटी चांगला प्रोग्राम होता बँक्वेट डिनरमधला. आणि असे म्युझिकल प्रोग्राम्स I think लोकांना जनरली आवडतात. त्याच्यानंतर जो फॅशन शो झाला तो तेवढा खास नव्हता खरं सांगायचं तर. पण आजचा ला सिनेमा आणि जो उभ्या उभ्या हास्यविनोद कार्यक्रम होता कॉमेडी, तो खूपच छान होता. आणि आता आम्ही गोष्ट तशी गमतीची तर चांगलं होणारच आहे. आणि पुढच्या BMMसाठी आम्हाला अजून लोकांचं सहकार्य आणि अजून प्रोग्राम्स असलेले सुद्धा आवडतील, काहीच प्रॉब्लेम नाही. यावेळी पण खूप होते, थोडे ओव्हरलॅप झाले प्रोग्राम्स ॲक्च्युली, आणि ते जरा अरेंज करावं लागेल बेटर, कारण त्यामुळे सगळ्या लोकांना काही प्रोग्राम्स बघता नाही आले जे त्यांना बघायचे होते दोन दोन एका वेळी. Apart from that it's rocking. उद्या कॉन्सर्ट आहे, सो बघूया काय होत आहे.